सोलापूर शहर जिल्ह्याच्या चौफेर विकासासाठी प्रणितीताईंना भरघोस मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन माजी मंत्री अमित देशमुख यांनी लिमयेवाडी येथील सभेत केलं. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी मंत्री अमित देशमुख यांची जाहीर सभा लिमेवाडी परिसरात घेण्यात आली. यावेळी प्रणिती शिंदे, चेतन नरोटे, अमर पाटील, संजय हेमगड्डी, देवा गायकवाड, गोपाळ नंदुरकर, विनोद भोसले, गणेश डोंगरे, युवराज जाधव, मधुकर आठवले, तिरुपती परकीपंडला, सुनीता रोटे, अक्षय वाकसे, सरफराज शेख, रेवणसिद्ध बुक्कानोरे, पैगंबर शेख, अश्विनी जाधव, दशरथ गायकवाड यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक यांची उपस्थिती होती. यावेळी सेटलमेंट, रामवाडी, सलगर वस्ती, बिजापूर नाका, इरण्णा वस्ती, लिमेवाडी परिसरातून 18 पगड जाती, मागासवर्गीय आणि मुस्लिम समाज लीड देणार असल्याचं देवा गायकवाड यांनी सांगितलं. लाट कोणतीही असो, या प्रभागातील नागरिक हे कायम काँग्रेससोबत असल्याचं आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या.
मी आत्ताच अमितदादांना सांगत होती की हे सगळे काँग्रेसवर इथे काही लाट बीट नसते. हे सगळे काही कोणतीही लाट असू दे, इकडे फक्त काँग्रेसची लाट असते. आणि अजूनही तुम्ही इंदिरा गांधीच्या सुकडीला विसरले नाही. एकमेव प्रभाग असेल वॉर्ड जिकडे पुरुषांपेक्षा जास्त महिला आहेत.
प्रणिती शिंदे या दिल्लीला जात असून प्रणिती शिंदे या सुसंस्कृत उमेदवार असून तुम्ही कायम त्यांच्या पाठीशी उभे राहिलात. राहुल गांधी यांना साथ देण्यासाठी प्रणिती शिंदे यांना दिल्लीला पाठवायचंय, त्यामुळे प्रणिती शिंदे निवडून आल्या पाहिजेत असं आमदार अमित देशमुख यांनी आवाहन केलं.
मला असं सांगण्यात आलं की हा त्यांचा विधानसभेचा मतदारसंघ आहे आणि या विधानसभा मतदारसंघातून प्रचंड असा पाठिंबा आपण त्यांना सातत्यानं देत आलेले आहात आणि आज त्या लोकसभेच्या निवडणुकीला उभ्या आहेत. आपल्याला कल्पना असेलच, आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, दो हंसो का जोडा, त्यांचं एक आगळं वेगळं नातं होतं, त्यांची एक आगळी वेगळी मैत्री होती. या संधीचं सोनं करा आणि प्रणिती शिंदे यांना प्रचंड अशा बहुमतानं निवडून द्या, ही विनंती मी आपल्याला या ठिकाणी करणार आहे.